पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघातून भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या चाहत्यांनी अ, प्रार्थनेची लगबग सुरू केली. आज मोहटादेवी या ठिकाणी दिलीप खेडकर यांनी अ, दीड किलोचा अ, मुकुट जे आहे ते मोहटादेवीला अर्पण केलेला आहे. पंकजाताई संदर्भामध्ये त्यांनी प्रेम व्यक्त केले. काय एकंदरीत त्यांच्या भावना आहे आपण जाणून घेऊ. खेडकर साहेब, आज तुम्ही प्रार्थना करतात पंकजा ताईसाठी, काय एकंदरीत भावना आणि कशी प्रार्थना केली?
आज खरोखरच देवीला मुकुट अर्पण केल्यामुळं आणि त्याचबरोबर पंकजाताईला लोकसभेचं तिकीट मिळाल्यामुळं आज खूप हलकं हलकं वाटतंय, खूप समाधान वाटतंय. कारण आमची शंभर टक्के खात्री आहे की पंकजाताई आता निवडून येणार आहेत आणि निवडून आल्यानंतर शंभर टक्के ते केंद्रात मंत्री होतील आणि मंत्री झाल्यानंतर साहजिकच आमच्या भागाचा चांगल्या प्रकारे विकास होणार आहे. बीड जिल्ह्याचं सौभाग्य आहे की त्यांना मुंडे साहेबांसारखे किंवा पंकजाताई सारखे त्या ठिकाणी नेते लाभलेले आहेत आणि असे नेत्यांनी आमच्याकडे भागाकडे लक्ष द्यावं, कारण त्यांनी मावशी मानलेली आहे. म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून आहोत, त्यांच्यावर प्रेम करत आहोत आणि आता त्यांच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमच्या परिसरामधील कमीत कमी हजार ते पाचशे पुरुष आणि महिला त्या ठिकाणी दर दिवशी त्यांचा जाऊन प्रत्येक गावागावामध्ये प्रयत्न करणार आहोत, कारण आमचे मॅक्झिमम नातेवाईक हे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आहेत. प्रत्येक नातेवाईकाला, मित्र कंपनीला किंवा मी अधिकारी असल्यामुळे रिटायर झालेल्या सगळ्या अधिकाऱ्याला एकत्र करून पंकजाताईला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे.
काय सांगाल, काय भावना आहेत पंकजाताईंना भाजपकडून उमेदवारीची संधी मिळाली?
आम- आमच्या सर्व महिलांतर्फे पंकजाईंच्या बद्दल खूपच श्रद्धा आहे आणि आम्हाला एवढी खात्री आहे की पंकजाताई ह्या निवडूनच येतील, कारण त्यांनी आज जो आमच्या प्रेमाचा स्वीकार केला त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि त्या प्रेमाचा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आमचा जो काही भार आहे की आम्ही त्यांच्या प्रत्येक मतदारसंघात जाऊन आमचे जे काही नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही जाऊन एकत्र करून त्यांना आम्ही निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कमीत कमी हजार ते पाचशे अशा महिला आम्ही सगळ्या एकत्रित करून आम्ही त्यांच्या प्रचाराला जाणार आहेत. हीच भावना आमच्या सर्व महिलांची आहे.
तुमचं प्रेम आहे मात्र मतदान करण्याची तुम्हाला संधी मिळत नाही, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, निश्चितच थोडंसं असं वाटतं की जर आम्ही त्या मतदारसंघाचे भाग असतो तर खूप बरं झालं असतं, परंतु आम्ही जरी नसलो तरी आमच्या एकदम जवळचे बहीण त्या ठिकाणी आहे, मावशी त्या ठिकाणी आहे, आत्या त्या ठिकाणी आहे, जवळचे नातेवाईक जावई आमचे त्या ठिकाणी आहेत. तर त्यामुळं आम्ही जरी नसलो तर तो आमचाच एक भाग असल्यामुळं त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आम्ही करून घेण्यामध्ये यशस्वी होऊ असं वाटतंय.
मी काय भावना आहेत तुमच्या, कारण की तुमचं पंकजाताईवर प्रेम आहे मात्र तुम्हाला मतदान करण्याचं त्यांना संधी मिळत नाही.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब आणि पंकजाताई त्या महाराष्ट्रामध्ये निवडून गेल्या तरी आम्हाला सर्व जरी मतदानाचा अधिकार नसला तरी आम्ही आमच्या पाथर्डी तालुका असो, नगर जिल्हा असो, सर्व आम्ही नाते गोते त्यांच्याकडे जात होतो आणि त्यांनी मतदान केलं, तेच आम्ही समजतो की आम्ही पण मतदान केलं.